नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा नात्याबद्दल बोलणार आहोत जे आपल्या भारतीय कुटुंबाचा आधारस्तंभ आहे आणि त्याचबरोबर सर्वात गुंतागुंतीचं नातंही आहे. ते नातं म्हणजे सासू आणि सून. सासू सुनेचं नातं हे असं नातं आहे ज्याबद्दल गल्लीपासून दिल्लीपर्यंत अगदी TV सिरियलमध्ये रोज चर्चा होते. काही घरात हे नातं आई मुलीच्या प्रेमासारखं गोड आणि घट्ट असतं, पण दुर्दैवाने आजही अनेक घरामध्ये रोजची भांडणं, टोमणे आणि एक अस्पष्ट तणाव असतो. अनेक सुशिक्षित, समजूतदार आणि प्रेमळ कुटुंबातही हे नातं सुरळीत का होत नाही, हा प्रश्न आजही लाखो लोकांना पडतो. काय कारण आहे? सासूला वाटते की सून ऐकत नाही, ती नवीन विचार घेऊन आली आहे आणि सुनेला वाटते की मला या घरात स्वातंत्र्य मिळत नाहीये, सासूबाई माझ्या प्रत्येक गोष्टीत ढवळाढवळ करतात. या संघर्षामागे केवळ काम किंवा स्वयंपाक यासारखी क्षुल्लक कारणे नसतात. यामागे दडलेली आहेत काही खोलवरची मानसिक कारणे आणि या बोललेल्या अपेक्षांचा मोठा डोंगर. Relationship Psychology काय सांगते? ती म्हणते की हा संघर्ष दोन व्यक्तींचा नाही, तर दोन वेगवेगळ्या भूमिकांचा आणि दोन पिढ्यांच्या विचारांचा आहे. आज आपण याच विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. आपण पाहणार आहोत ती 5 प्रमुख मानसिक कारणे ज्यामुळे सासू आणि सुनेचं घरात कधीच जमत नाही. ही कारणे केवळ समस्या सांगणार नाहीत, तर तुम्हाला त्या नात्याकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देतील. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या महत्त्वपूर्ण विषयाला आणि पाहूया नेमकं घरात असं काय होतं ज्यामुळे या दोन महत्त्वपूर्ण व्यक्तीमध्ये कायमच तणाव राहतो. या चर्चेतील पहिलं कारण जे अनेकदा लोकांच्या लक्षात येत नाही, पण रिलेशनशिप सायकॉलॉजीनुसार हेच या संघर्षाचं मूळ आहे, ते कारण आहे सत्ता आणि नियंत्रणाची लढाई. हे समजून घेण्यासाठी आपण दोन्ही बाजूच्या मानसिकतेकडे लक्ष देऊया. घरात सून येण्यापूर्वी सासूबाई अनेक वर्षापासून त्या कुटुंबाच्या, त्या घराच्या गृहमंत्री किंवा अध्यक्ष असतात. घराचे नियम, स्वयंपाकघरातील पद्धती, वस्तूची जागा आणि आर्थिक व्यवहार, अगदी कोणत्या पाहुण्यांना कधी बोलवायचं या सगळ्यांवर त्यांचे पूर्ण नियंत्रण असते. हे नियंत्रण त्यांनी केवळ अधिकार म्हणून मिळवलेलं नसतं, तर अनेक वर्ष कष्ट करून स्वतःच्या अनुभवातून त्यांनी ते स्थान कमवलेलं असतं. आता विचार करा, जेव्हा सून या घरात प्रवेश करते तेव्हा नकळतपणे सासूच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण होते. त्यांना भीती वाटू लागते की आता माझ्या स्थानाची जागा दुसरी कोणीतरी घेणार की काय, किंवा माझं महत्त्व कमी होणार की काय. त्यांना हे नियंत्रण सोडवत नाही, कारण ते केवळ नियंत्रण नसतं, तर ती त्यांची ओळख बनलेली असते. दुसरीकडे येते सून. ती आपल्या माहेरच्या घरातून, जिथे तिला संपूर्ण स्वयंसत्ता होती, तिथून नवीन घरात येते. ती येते तेव्हा ती फक्त लग्नासाठी आलेली नसते, तर तिला तिथे स्वतःचा एक संसार उभा करायचा असतो. तिला त्या घराला आपलं घर बनवायचं असतं, म्हणजे तिच्या पद्धतीनुसार आणि तिच्या निवडीनुसार ते सजवायचं असतं, चालवायचं असतं. यावेळी संघर्ष उभा राहतो सासूला वाटतं की सून माझ्या पद्धती का स्वीकारत नाहीये, ती मला चॅलेंज का करते आहे? तर सुनेला वाटतं की मला माझ्या हक्काच्या घरात माझ्या पद्धतीप्रमाणे वागण्याचे स्वातंत्र्य का मिळत नाहीये? हे दोन्ही पॉवर सेंटर्स एकाच वेळी एकाच छताखाली येतात. एकाला आपलं नियंत्रण टिकून ठेवायचं आहे, दुसऱ्याला आपलं नियंत्रण स्थापित करायचं आहे. हा संघर्ष केवळ स्वयंपाकघर किंवा पडद्याच्या रंगावर होत नाही, तो संघर्ष असतो या घरावर कोणाचं नियंत्रण चालेल यावर. जोपर्यंत सासूबाई हे स्वीकारत नाहीत की आता सुनबाई या घराच्या सहमालक आहेत आणि त्यांना त्यांचे नियम बनवण्याचा हक्क आहे, आणि जोपर्यंत सून सासूबाईच्या अनुभवांचा आणि त्यांच्या जुन्या पद्धतीचा आदर ठेवत नाही, तोपर्यंत हा नियंत्रणाचा ताणतणाव घरात कायम राहणार. या मानसिक लढाईतूनच या नात्यातील कटुता वाढू लागते. आपण पाहिलं की सासू सुनेच्या संघर्षाचं पहिलं कारण होतं नियंत्रणाची लढाई. पण या लढाईला अधिक धार आणणारं आणि अनेकदा वाद वाढवणारं दुसरं कारण म्हणजे मुलाची दुहेरी भूमिका आणि अपेक्षांचा बोजा. दुर्दैवाने अनेक घरामध्ये सासू सुनेच्या नात्यातील मध्यस्थ बनण्याची जबाबदारी या मुलावर येते. तो एकाच वेळी दोन भूमिका निभावत असतो, आईचा प्रेमळ मुलगा आणि बायकोचा समजूतदार पती. आणि नेमकं इथेच त्याची गफलत होते. मुलावर दोन्ही बाजूंनी प्रचंड भावनिक बोजा असतो. जेव्हा सासू तक्रार करते किंवा सुनेवर नाराजी व्यक्त करते, तेव्हा मुलाला आईचा मुलगा म्हणून तिचं दुःख समजावं लागतं आणि तिच्या बाजूने उभा राहण्याची अपेक्षा असते. याच वेळी जेव्हा सून तक्रार करते की मला घरात त्रास होतोय किंवा मला स्वयसत्ता मिळत नाहीये, तेव्हा त्याला पती म्हणून बायकोला साथ देण्याची आणि तिच्यासाठी आवाज उचलण्याची गरज असते. या दुहेरी भूमिकेत अडकलेला मुलगा अनेकदा एक चुकीचा मार्ग निवडतो, तो म्हणजे तटस्थ राहण्याचा. तो म्हणतो, मी कशाला मध्ये पडू, तुम्ही दोघे मिळून सोडवा. Relationship Psychology सांगते की ही तटस्थता दोघांनाही नकार वाटते. सासूला वाटतं बायको आल्यापासून तो माझा राहिला नाही, म्हणजेच तिला भावनिक आधार मिळत नाही. तर सुनेला वाटतं तो माझ्यासाठी कधीच उभा राहत नाही, म्हणजेच तिला पतीकडून सुरक्षितता आणि पाठिंबा मिळत नाही. या नात्यातील खरी समस्या तेव्हा दूर होईल जेव्हा मुलगा हा मध्यस्थ न बनता दोघांनाही आपली सीमाक्षेत्र स्पष्टपणे समजावून सांगेल. त्याने स्पष्ट भूमिका घ्यायला हवी की आईचा आदर करणे महत्त्वाचे आहे, पण त्याचवेळी बायकोच्या घरातील निर्णयाचा आदर करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. पण जोपर्यंत तो या भूमिकेवर ठाम राहत नाही, तोपर्यंत हा संघर्ष कायम राहील आणि तो या नात्यातील सर्वात मोठा बळी ठरेल. आपण आता तिसऱ्या महत्त्वाच्या कारणाकडे वळूया. हे कारण आहे पिढीतील प्रचंड अंतर. सासू आणि सून या दोन व्यक्ती केवळ नात्याने जोडलेल्या नाहीत, तर त्या दोन वेगवेगळ्या पिढ्यांच्या प्रतिनिधी आहेत. या दोन पिढ्यांच्या विचारांमध्ये, जीवनशैलीत आणि अपेक्षांमध्ये खूप मोठी दरी आहे. सासूने जेव्हा संसार सुरू केला तेव्हा कुटुंबाचे नियम वेगळे होते, स्त्रियांच्या भूमिका मर्यादित होत्या आणि तंत्रज्ञान आजसारखे प्रगत नव्हते. सुनेच्या पिढीसाठी मात्र करिअर महत्त्वाचे आहे, घरात मदतनीस ठेवणे सामान्य आहे आणि निर्णय घेण्यात पुरुषाएवढाच हक्क हवा आहे. संघर्ष नेमका कुठे होतो? जेव्हा सासूबाई आपल्या अनुभवाच्या आधारावर सुनेच्या नवीन पद्धतीवर टीका करतात, तेव्हा सासू म्हणते, पूर्वी आम्ही घरातील सगळी काम स्वतः करायचो, तुम्ही कामवाली का लावता? सून म्हणते, माझं ऑफिस आहे आणि मी तेही पाहत आहे, तुम्ही तुमच्या वेळेनुसार काम केलीत, मी माझ्या. ही टीका केवळ कामाच्या पद्धतीवर नसते, तर ती सुनेच्या विचारांवर, कपड्यांवर, मुलाच्या संगोपनाच्या पद्धतीवर असते. सासूला वाटतं की मी जे करते ते चांगले किंवा योग्य आहे आणि सून जे करते ते चुकीचे किंवा बेजबाबदार आहे. सुनेला ही टीका थेट तिच्या क्षमतेवर आणि स्वातंत्र्यावरचा हल्ला वाटते. रिलेशनशिप सायकॉलॉजीनुसार प्रत्येक पिढीच्या गरजा आणि प्राधान्यक्रम वेगळे असतात. जुन्या पिढीतील नियम आणि पद्धती नवीन पिढीवर लादण्याचा प्रयत्न केल्यास त्यातून फक्त नकार आणि विरोध निर्माण होतो. जोपर्यंत दोघेही एकमेकांच्या जीवनशैलीचा आणि निवडीचा आदर ठेवून माझी पद्धत बरोबर आणि तुझी पद्धत चुकीची हे लेबलिंग थांबवत नाहीत, तोपर्यंत घरात शांतता नांदणे कठीण आहे. हे पिढीतील अंतर स्वीकारणे हा सुखी नात्याचा पहिला टप्पा आहे. आता आपण चौथ्या कारणाकडे वळूया, जे अत्यंत भावनिक आणि संवेदनशील आहे. हे कारण थेट सासूबाईच्या सुरक्षिततेच्या भावनेशी जोडलेलं आहे. ते म्हणजे मुलावरील भावनिक मालकी हक्क. प्रत्येक आईसाठी मुलगा लहानाचा मोठा करणे म्हणजे तपश्चर्या असते. तिने स्वतःचे अनेक त्याग करून त्याला वाढवलेलं असतं. त्यामुळे तो मुलगा तिच्या आयुष्याचा केंद्रबिंदू असतो. अनेक सासूबाईंच्या मानसिकतेत त्या मुलाचे सुख दुःख, त्याच्या गरजा, त्याची काळजी घेण्याची जबाबदारी ही केवळ त्यांचीच असते. लग्न झाल्यावर काय होतं? मुलाची प्राथमिक भावनिक गुंतवणूक पत्नीमध्ये होते. त्याचा वेळ, त्याची प्राथमिकता आणि त्याचे खाजगी संभाषण हे साहजिकच पत्नीसोबत वाढू लागते. सासूबाईंना हे एक प्रकारचे भावनिक नुकसान वाटते. त्यांना वाटतं, माझा मुलगा माझ्यापासून दूर जातोय. त्यांच्या मनात एक असुरक्षितता निर्माण होते की आता मला माझ्या मुलाच्या आयुष्यात ते महत्त्व उरलं नाही. या सुरक्षिततेतून आणि दुखावलेल्या भावनेतून सासू अनेकदा सुनेवर अप्रत्यक्ष हल्ला करते. ती सुनेच्या कामावर, पद्धतीवर किंवा वागण्यावर अकारण टीका करते किंवा जुने टोमणे मारते. मानसशास्त्रात या स्थितीला अनेकदा रिप्लेसमेंट सिंड्रोम म्हणतात. इकडे सुनेला या भावनिक गुंतागुंतीचा अर्थ कळत नाही. तिला वाटतं की मला सासूबाई मुद्दाम त्रास देत आहे. ती या टीकेला तिचा व्यक्तिगत अपमान समजून सासूला प्रतिकार करते आणि मग हे नातं प्रेमाऐवजी ईर्ष्या आणि स्पर्धेकडे वळतं. जोपर्यंत सासू हे स्वीकारत नाही की पती म्हणून सुनेचा हक्क पहिला आहे आणि सून हे ओळखत नाही की सासूची भावनिक गुंतवणूक केवळ प्रेम आहे, मालकी हक्क नाही, तोपर्यंत या दोघांमध्ये मुलांच्या प्रेमासाठीची अदृश्य स्पर्धा सुरूच राहील. आता आपण या नात्यातील संघर्षाच्या पाचव्या आणि कोणत्या नात्याला डळमळीत करू शकणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या पाचव्या कारणाकडे वळूया.
ते म्हणजे स्पष्ट संवादाचा अभाव आणि न बोललेल्या अपेक्षांचा बोजा. आपल्या भारतीय कौटुंबिक व्यवस्थेत अनेक गोष्टी स्पष्टपणे बोलण्याऐवजी केवळ अपेक्षित असतात. इथे सगळी गडबड सुरू होते. सासूबाईंच्या मनात असते की मी या घराची मोठी आहे, त्यामुळे सुनेने मला आपोआप विचारायला हवे किंवा तिला घरातील नियम आपोआप कळायला हवेत. सून मात्र विचार करते, माझ्या गरजा काय आहेत, मला घरात कोणते स्वातंत्र्य हवे आहे, हे सासूबाईंनी मला न सांगता समजून घ्यायला हवे. हा न बोलण्याचा गोंधळ गैरसमजांचा जन्म देतो. उदाहरणार्थ, सासूला वाटतं मी आजारी असताना सुनेने माझ्यासाठी स्वयंपाक करायला हवा होता. सुनेला वाटतं मी माझ्या माहेरच्यांना न सांगता भेटायला गेले तर सासूबाईंना आक्षेप घ्यायला नको होता. दोघांनाही वाटतं की मी जी अपेक्षा करत आहे ती दुसरी व्यक्ती नक्कीच पूर्ण करेल, पण प्रत्यक्षात त्या अपेक्षा कधीही शब्दात मांडल्या जात नाहीत. Relationship Psychology स्पष्ट सांगते की कोणत्याही नात्यात अप्रामाणिक संवाद किंवा संवादाचा अभाव असेल तर त्या नात्यात कटुता येते. जेव्हा गोष्टी खूप वाढतात तेव्हा त्या थेट भांडणात, आरोपामध्ये किंवा टोमण्यांमध्ये रूपांतरित होतात. या नात्याला सुधारण्यासाठी सासू आणि सून दोघांना हे स्वीकारायला लागेल की मी मनात जे काही विचारत आहे किंवा अपेक्षा करत आहे ते स्पष्ट आणि शांतपणे आदराने बोलायला हवे. जोपर्यंत या दोन व्यक्ती शांतपणे बसून एकमेकांच्या गरजा आणि अपेक्षांवर बोलत नाहीत तोपर्यंत गैरसमजांची दरी कधीही भरून काढता येणार नाही. स्पष्ट संवाद हेच या गुंतागुंतीच्या नात्याला सावरण्याचे एकमेव साधन आहे. चला तर मग आजच्या चर्चेचा शेवट करूया. आज आपण सासू सुनेच्या नात्यातील संघर्षाची 5 प्रमुख मानसिक कारणे पाहिली. नियंत्रणाची लढाई, मुलाची दुहेरी भूमिका, पिढीतील अंतर, मुलावरील भावनिक मालकी हक्क आणि संवादाचा अभाव. या चर्चेचा उद्देश केवळ समस्या मांडणे हा नव्हता, तर तुम्हाला या नात्याकडे अधिक समजूतदारपणे पाहण्याची दृष्टी देणे हा होता. या नात्याला सुधारण्यासाठी दोघींनीही केवळ 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली, स्वीकार. सासूने सुनेचं वेगळेपण आणि सुनेने सासूचे अनुभव स्वीकारणे. दुसरी सीमा, प्रत्येकाच्या स्वातंत्र्याचा आणि निर्णयाच्या क्षेत्राचा आदर ठेवणे. आणि तिसरी, समान आदर. एकमेकांना घरातील महत्त्वाची व्यक्ती म्हणून आदर देणे. सासू सुनेचे नातंही युद्ध नाही, तर एकत्र काम करण्याची संधी आहे. थोडं प्रेम, थोडा समजूतदारपणा आणि खूप सारा स्पष्ट संवाद या नात्याला आई मुलीच्या नात्यासारखं सुंदर बनवू शकतो, कारण शेवटी या नात्याचा केंद्रबिंदू असतो घर आणि प्रेम. हा भाग तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कळवा. आता भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.